EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. ULLAS Bharat सरकार शिक्षा मंत्रालय, आपल्याला माहिती आहे की नवभारत साक्षरता कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये हा राबवला जात आहे आणि यामध्ये आता आपल्याला या ULLAS ॲपवरती N I L P पोर्टलवरती काम करत असताना शाळेतील शिक्षक सर्वेअर नोंदणी कशी करावी याविषयीचा हा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमवरती जाऊन ULLAS type केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तिथे ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे फ्रंटलाच एक सूचना येईल तुम्हाला की आता जे तुम्ही मोबाईलवरती ULLAS app वापरत आहात याचं एक अपडेट व्हर्जन तुम्हाला थोड्या दिवसात मिळेल. या लॉग इन टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्यापुढे अशा प्रकारची विंडो ओपन होईल. ओके, तर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो की रजिस्टर आहे तो टाकावा लागेल. इथे या युजरचा मी रजिस्टर मोबाईल नंबर टाकतोय आणि खाली तुम्हाला पासवर्ड एंटर करावा लागेल. आता मी इथे पासवर्ड एंटर करतोय. पासवर्ड एंटर केल्यानंतर इथे जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड एंटर करा. कॅप्चा कोड एंटर करा आणि कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर लॉग इन बटन आपल्याला प्रेस करायचं आहे. जर तुमचा पासवर्ड विसरला असेल तर इथे फॉरगॉट पासवर्ड या टॅबवरती टच करून तुम्ही तो पासवर्ड मिळवू शकता की जो तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती मिळेल तुम्हाला. आता इथे मी मोबाईल नंबर, पासवर्ड टाकलेला आहे, कॅप्चा कोड एंटर केलेला आहे आणि लॉग इन बटनवरती प्रेस करतोय. लॉग इन बटनवरती प्रेस केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी log welcome to log in अशा प्रकारची सूचना येईल आणि तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक ओ टी पी मिळेल. आता इथे मला ओ टी पी रिसीव्ह झालेला आहे. तो ओ टी पी इथे अचूक टाका. ओ टी पी अचूक टाकल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला खाली जो कॅप्चा कोड दिसतो तो एंटर करायचा आहे. हा कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी करा.
आता आपण या एन I L पीच्या पोर्टलवरती लॉग इन केलेलं आहे. या ठिकाणी उजव्या बाजूला स्कूल युजरचं नाव असेल, जे की तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं असेल. तिथे तुम्हाला एडिट प्रोफाईल या ऑप्शनवरती जाऊन या ठिकाणी त्या शाळेची माहिती आपल्याला इथे बघायला मिळेल. इथे जिल्हा, ब्लॉक, क्लस्टर, ग्रामपंचायत, स्कूल, पिनकोड सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. या इथून तुम्हाला समजा त्या नवीन मुख्याध्यापक असतील किंवा कोणाकडे चार्ज असेल त्यांचं नाव तुम्ही चेंज करू शकता. यासाठी ते ते पेन्सिलसारखं चिन्ह दिसतं त्या टॅबवरती टच करा, हे नाव बदला आणि अपडेट पर्सनल डिटेल करा. फक्त ही प्रोसेस इथेच नाही आहे. अपडेट पर्सनल डिटेल केल्यानंतर चेक अवेलेबिलिटी या टॅबवरती टच करा. हे केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इन्सर्ट करा आणि ओ टी पी इन्सर्ट केल्यानंतर इथे तुमचा ईमेल I डीसुद्धा चेंज होऊ शकेल आणि या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा सेम प्रोसेसने चेंज करता येईल. ओके, या ठिकाणी चेंज पासवर्डसुद्धा तुम्ही करू शकता. तर आताचं जे आपल्याकडे काम आहे ते आहे आपल्याला आपल्या शाळेतील, हे झाले मुख्याध्यापकांची माहिती. ओके, तर आताचं जे काम आहे ते आपलं काम आहे इथे बघा, physical plans, financial plan, manage user, reports, exam and certification. आता आपल्याला काय करायचं आहे, मुख्य त्या शाळेतील आपल्याला शिक्षक सर्वेअरची नोंदणी करायची आहे. ओके, जे काही मोबाईल ॲपवरती गेल्यानंतर सर्वेअर लॉग इनला ज्यावेळी आपण टॅब टच करतो तर आपल्याला सर्वेअर नेमायचे आहेत. यासाठी इथे मॅनेज युजर ही टॅब दिसते, या टॅबवरती टच करा आणि खाली मॅनेज युजरवरती क्लिक करा. मॅनेज युजर्सवरती क्लिक केल्यानंतर इथे ॲड युजर म्हणजे हे हा जो युजर आपण नेमतोय हा त्या त्या शाळेतील शिक्षक असतील. ओके, त्याला आपण सर्वेअर म्हणूया. तर त्या शिक्षकांची माहिती इथे आपल्याला द्यायची आहे. आता इथे मी ॲड युजर या टॅबवरती टच करतोय. हे ॲड युजर नावाचं ऑप्शन दिसेल, त्या टॅबवरती टच करा. त्या टॅबवरती टच केल्यानंतर इथे आपल्याला ज्या शिक्षकांची माहिती आपल्याला इथे सर्वेअर म्हणून नोंद करायची आहे त्या शिक्षकांचं पूर्ण नाव आपल्याला इथं लिहावं लागेल. आपण इथे शिक्षकांचं नाव लिहूया. हे नाव झाल्यानंतर पुढे मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे की इथे जो समजा बऱ्याचशा शाळांमधून एक शिक्षक असतील आणि त्यांचंच नाव मुख्याध्यापक म्हणून आपण इकडे स्कूल युजरमध्ये टाकलेलं असेल तर इथे नाव तेच येईल, पण मोबाईल नंबर हा तुम्हाला इथे वेगळा टाकावा लागेल.
जर तोच मोबाईल नंबर इथे तुम्ही टाकला तर इथे तो मोबाईल नंबर ॲक्सेप्ट करणार नाहीत. ठीक आहे. ईमेल I D जो तिथे टाकलेला आहे तोच ईमेल I D इथे टाकला तर या पोर्टलवरती तो ईमेल I D घेतला जाणार नाही आहे. ईमेल I डीसुद्धा आपल्याला इथं वेगळा टाकावा लागेल. नंतर आपल्याला खाली इथे त्यांचं पद टीचर असं आपल्याला इथे सिलेक्ट करावं लागेल. ही जी माहिती भरतोय आपण यांची सर्वेअर म्हणून माहिती भरतोय, म्हणून इथे आपण सर्वेअर या टॅबवरती टच करा. तर यानंतर खाली सेव्ह ही टॅब दिसते, या सेव्ह या टॅबवरती टच करा. बघा, आपण त्या शाळेतील शिक्षकांची एन I L P पोर्टलवरती सर्वेअर म्हणून नोंदणी केलेली आहे. तर आत्ताच्या या व्हिडिओमधून आपल्याला एन I L P पोर्टलवरती आपण स्कूल युजर म्हणून लॉग इन कसं करायचं आणि लॉग इन केल्यानंतर स्कूल युजरमधून त्या शाळेतील शिक्षक सर्वेअर नोंदणी कशी करायची हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद.